हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. तळपत्या उन्हात रखरखत्या रानात, नाहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्यांचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना. या आईबद्दल कित्येकांनी सांगितलं, कवी लोकांनी बोललंय. आई मायेचा सागर आहे. ज्या दिवशी आई गेली समजावं त्या दिवशी आपल्या जीवनातला प्रेमाचा सागर आटला. आपल्यावरती खरं प्रेम करणारा माणूस संपलं. कारण तिच्यासारखं प्रेम जगामध्ये दुसऱ्या कुणाला करायला जमत नाही. तिच्या प्रेमामध्ये स्वार्थ नाही, तिच्या प्रेमामध्ये लोभ नाही, कुठलाच विकार आणि विकृती तिच्या प्रेमामध्ये नाही. अरे गंगेच्या वाहत्या पाण्यासारखं निर्मळ स्वच्छ प्रेम जिला करता येतं तिलाच आई म्हणतात. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. तळपत्या उन्हात रखरखत्या रानात, नाहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्यांचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अशी ममतेची मूर्ती आपल्यावरती भरभरून प्रेम करणारी, आपल्या जीवनाला सुंदर बनवण्यासाठी जी स्वतःच सौंदर्य हरवून बसते अशी असणारी माय. या शब्दाकडे लक्ष द्या माझ्या. छोटंसं बाळ असतं, त्याला असं कळतं का की मी किती सुंदर दिसतो? पण मला सांगू, तुम्हाला सांगू, जेव्हा आपण लहान असतो, दोन अडीच वर्षाचे, दीड वर्षाचे, सहा महिन्याचे, काहीच सौंदर्याचं महत्व आपल्याला कळत नसतं. तेव्हा आपल्याला सुंदर बनवण्याच्या नादात ती तिच्या सौंदर्याला विसरून जाते. बाळाला सुंदर बनवता बनवता आपले केस विंचकले का, आपल्या अंगाला घाम आलाय का, याचं लक्ष आईला असतं का? नाही. जी स्वतःच्या सौंदर्याला तिलांजली देते ना तिला आई म्हणतात. सांगू तुम्हाला, ज्या आईनं आपल्याला घडवण्यासाठी रात्रीचा दिवस जीवाचं रान, हाडाची काडं, रक्ताचं पाणी केलं, खूप तिनं त्या ठिकाणी सहन केलं, सोसलं, कष्ट करण्याची तयारी ठेवली. ज्या माईनं आपलं जीवन घडवलं, आपल्याला तर सांभाळलं पण आपल्या लेकरांना सुद्धा जिनं सांभाळलं आजी होऊन, त्या माईला कधीतरी आपण म्हटलोत का, आई किती करतेस ग तू माझ्यासाठी? खरं सांगा मला आठवून, कधी तुमच्या तोंडून तुमच्या आईसाठी शब्द बाहेर पडले? बायको कधी नाराज होऊ नये म्हणून अधूनमधून लटकं का असे ना तिला खुश करण्यासाठी म्हटलं असताल, काय काम केलंस ग आज, काय भाजी केलीस ग, काय स्वयंपाक केलास ग, का तिला खुश करण्यासाठी, असू द्या लटकं, पण तसं का असं ना म्हटलं असताल कधी. पण आठवतंय का तुम्हाला की तुम्ही कधी तुमच्या आईला म्हटला, ताई माझं जीवन सुंदर बनवण्यासाठी तू स्वतःला विसरून गेली. आई नातवंड सांभाळता सांभाळता तू स्वतःला सांभाळायचं विसरली. एक वेळा तू तुझी बीपी शुगरची गोळी विसरली माय, पण नातवाला वेळेवर खाऊ घालायला कधी विसरली नाही. असं कधी आलं का तुमच्या तोंडाला? आलं असेल तर भाग्यवान आहात तुम्ही की तेवढं का असेना आईचं मन तुम्ही जाणण्याचा कधीतरी प्रयत्न केला. पण सांगू तुम्हाला, आई जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तिचं मन किती लोकांना कळतं हा ज्याच्या त्याच्या प्रारब्धाचा विषय आहे, हा त्याच्या ज्याच्या त्याच्या प्रेमाचा विषय आहे. पण आई गेल्यानंतर आईचं मन त्याची जाणीव नक्कीच होत असते. अशी आई म्हणजे काय ते आपल्याला विशेषत्वानं कळावं, तिचं प्रेम कळावं, याच्यासाठी जगद्गुरु तुकोबाराया पहिल्या चरणामध्ये सांगतात,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित
लेकुराचे
लेकुराचे हित, लेकुरा लेकुराचे हित.
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित.
वाहे माऊलीचे चित,
वा.
वाहे माऊलीचे चित, चित चित. वाहे वाहे वाहे. वाहे माऊलीचे चित, वाहे माऊलीचे चित, ऐसी कवयाची जाती, ऐसी कवयाची जाती.
वा माऊलीचे, वाहे माऊलीचे, माऊली ना.
फार सुंदर, फार सुंदर वैष्णवी ताईंना गायलं. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्ता, वाहे माऊलीचे चित्ता, वाहे माऊलीचे चित्त, हित वाहे माऊलीचे चित्त. सांगू, भक्ताचा विषय हा देव असतो, विषय तो त्यांचा झाला नारायण. पण आईच्या जीवनाचा जर विषय काय असेल तर तिचं लेकरू असतं. एवढं प्रेम, एवढं प्रेम करते आपली माय आपल्यावरती. माय जेव्हा मंदिरामध्ये जाते ना दादा, देवाला दोन हात जोडते, पदर पसरते, पदर पसरते. लक्षात घ्या, तिचं अंग सोन्यानं मढलंय तरी पदर पसरते. कोणासाठी? फक्त लेकरासाठी. आणि देवाला डोळे भरून म्हणत असते, देवा माझ्या लेकराला सुखात ठेव. ती कधीच म्हणत नाही मला सुखात ठेव. आणि आई गेली, समजावं आपल्यासाठी देवाकडे सुखाची मागणी करणारा माणूस गेलो. जोपर्यंत माय जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला काहीच मागायची गरज नाही देवाला. ती आपल्यासाठी मागत असते. लेकराच्या हिताचा रात्रंदिवस विचार करणारी या पृथ्वीवर जात कोणती असेल तर ती माय आहे. किती लेकराचं हित पाहते कधी विचार केलाय तुम्ही? एक उदाहरण सांगते मी तुम्हाला. आई लेकराचं हित कसं पाहते ते ऐका कान देऊन सर्वजण. एक गर्भवती स्त्री आहे, तिचे दिवस पूर्ण भरत आलेले आहेत. तिचा पती उद्योगासाठी पंधरा पंधरा दिवस बाहेर जातोय, कधी कधी तीन तीन आठवडे सुद्धा त्याला येता येत नाही, कारण प्रश्न पोटाचा आहे. त्याच्या लक्षात आलंय आपल्या पत्नीचे दिवस भरत आलेले आहेत, या वेळेला आपण हिच्या सोबत राहणं गरजेचं आहे, कारण काळ अडचणीचा आहे, कोणीतरी मदतीला पाहिजे.
या वेळेला हिला सोडून जाणं योग्य नाहीये, पण न जावं तर नवीन पाहुणा घरात येणार, खर्च वाढणार. आपली परिस्थिती एवढी नाजूक आहे की आपण कामाला गेल्याशिवाय, कष्ट केल्याशिवाय आपल्याला धन मिळणार नाही, आपल्या पोटाचा प्रश्न सुटणार नाही. पोट कठीण आहे दादा. या पोटाच्या प्रश्नासाठी माणसाला भटकावं लागतंय. जुनी माणसं म्हणायची पहा देवाला, देवा पोटा पुरते देई देवा, पोटा पुरते देई देवा, लई नाही लई नाही मागत देवा, लई नाही लई नाही मागत देवा, लई नाही लई नाही मागत देवा,
लई नाही लई नाही मागत देवा, लई नाही लई नाही मागत देवा, लई नाही लई नाही मागत देवा.
पोटा पुरते देई देवा. पोट माणसाला जागेवर बसू देत नाही दादा. पोटाचा प्रश्न मिटवण्यासाठी भटकंती करावी लागते, फिरावं लागतं. तसा तो व्यक्ती त्यांना विचार केला जर थांबावा तर अडचण अधिक वाढत जाईल. त्यानं आपल्या पत्नीला समजावून सांगितलं, तू काळजी करू नको, मी वेळेत उद्योग करून वापस येतो. आणि निघाला. झोपडी बांधून गावाच्या बाहेर राहत होते. पती तर तिचा परगावी गेला. आता त्या स्त्रीला ती मदतीसाठी फक्त तिची छोटीशी नणंद आहे, जी वयानं वयानं लहान आहे ती. ती स्त्री एक दिवस पाणी भरण्यासाठी विहिरीवरती गेली. पूर्वी महिलांना फार कष्टाची कामं असायची. भांड्यानं पाणी आणावं लागायचं, रांजणाच्या रांजणं भरावी लागायची, खूप कष्ट असायचे, जात्यावर दळावं लागायचं. आता तेवढे कष्ट राहिले का? हं? नाही ना. आता किचन मध्ये नळाला पाणी तरी भाकरी वेळेवर नाही, बिना भाकरीचे पाठवून देता तुम्ही यांना. तुमचं अजिबात काही सांगत नाही, थोडा वेळ थांबायचं, कशाला काय उगे काढायचं आपण ना आपलं. तर ती स्त्री हंडावर हंडे चढवून पाणी आणण्यासाठी गेलेली, तिनं पाणी भरलंय, पाणी घेऊन आली. येत असताना तिच्या पोटामध्ये प्रसूतीच्या वेदना होऊ लागल्या, कळा मारू लागल्या. डोक्यावरचे हंडे तिनं खाली उतरून ठेवले, जमिनीवर आडवी झाली, खूप रडायला लागली, खूप रडते, आक्रोश करते, विव्हळते, तिला प्रसूतीच्या वेदना होत आहेत. तिची छोटीशी नणंद मातीमध्ये खेळत होती, पळत आली, वहिनी काय झालंय तुम्हाला? वंश मला काय त्रास होतो ना हे तुम्हाला कळणार नाही, फक्त एकच काम करा, गावामध्ये जा, एखादी सुईन, डॉक्टर, वैद्य कुणी मिळतंय का पहा, कारण मला या वेळेला कुणाच्या तरी मदतीची गरज आहे.
मुलगी पळत गेली आहे गावात, तिनं चार चक्कर मारल्या, तिच्या मदतीला कोणीच आलं नाही, डॉक्टर भेटले नाही, हकीम नाही, सुई मिळाली नाही. कुलीन घरातल्या स्त्रियांना कळत होतं की नेमका काय त्रास असतो प्रसूतीच्या काळातला, पण घराण्याची मर्यादा आडवी आल्या कारणानं त्यांना सुद्धा येता आलं नाही. मुलगी याला त्याला म्हणते माझी वहिनी अडचणीमध्ये मदतीला या, कोणीच येत नाही. शेवटी फिरून फिरून मुलगी गावाच्या बाहेर एक वडाचं झाड होतं, त्या झाडाखाली उभी राहिली. का आशा मावळल्या होत्या, तिला कळून चुकलं होतं या जगामध्ये गरिबासाठी कोणी नाही. पण सहज तिनं झाडाखाली पाहिलंय, एक साधू महात्मे ध्यान लावून बसलेले होते. अंतःकरणातली आशा अधिक उभारली आणि तिला कळालं, अरे जेव्हा या जगामध्ये गरिबासाठी कोणी नसतं तेव्हा गरिबासाठी देवानं पाठवलेले हे देवदूत असतात, संत. कारण तिनं ऐकलं होतं, जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. मुलगी पळत गेली, बाबा ऐका ना, माझी वहिनी अडचणीमध्ये आहे, प्रसूतीच्या वेदना होतात तिला, काहीतरी अंगारा धुपारा द्या, आशीर्वाद द्या की माझ्या वहिनीचा त्रास कमी झाला पाहिजे. महाराजांनी झोळीतून अंगारा काढला आणि मुलीकडे दिला. फकीराकडे अंगाराशिवाय दुसरं काही नसतं, त्यांचा अंगारा हाच आशीर्वाद असतो. झोळीतून अंगारा काढून दिला, सांगितलं बाळा तुझ्या वहिनीच्या कपाळी लाव, तिला त्रास होणार नाही, पण एक माझा निरोप दे, तुझ्या वहिनीला सांग आता जर बाळ तिच्या पोटी जन्माला आलं तर हा काळ अशुभ काळ आहे, या काळात जर तिनं बाळ जन्माला घातलं तर जगातलं दरिद्री बाळ तिच्या पोटी जन्माला येईल. आणि तुझी वहिनी तिनं जर एक प्रहर प्रसूती थांबवली तर विश्वातलं बुद्धिमान बाळ तिच्या पोटी जन्माला येईल. मुलीला कळत नव्हतं प्रसूती थांबवणं स्त्रीच्या हातात आहे का नाही याचं ज्ञान तिला नाही, लहान मुलगी आहे ती. पळत सुटली वाऱ्याच्या वेगानं वहिनीकडे आली, अंगारा कपाळी लावला, वहिनी काळजी करू नका, महाराजांनी अंगारा दिलाय, तुम्हाला त्रास होणार नाही, पण एक निरोप पण दिलाय. वहिनी हा काळ अशुभ काळ आहे, या काळात जर तुम्ही बाळ जन्माला घातलं तर जगातलं दरिद्री बाळ तुमच्या पोटी जन्माला येईल, आणि तुम्ही जर एक प्रहर प्रसूती थांबवली तर विश्वातलं बुद्धिमान बाळ तुमच्या पोटी जन्माला येईल. सांगून मुलगी शांत झाली, पण त्या बाईच्या डोक्यात चक्कर चालू झाले, परमेश्वरा आता काय करू, कारण अशुभ काळात जर बाळ जन्माला आलं तर जगातलं दरिद्री बाळ, आणि दरिद्री बाळाची आई नाही व्हायचं मला का? आयुष्यभर दारिद्र्यामध्ये गांजलेलं लेकरू पाहून मी समाधानी राहू शकत नाही. अरे आईची ममताच एवढी असते, लेकराला जर ठेच लागली तर जिच्या डोळ्यातून पाणी येतं तिला आई म्हणतात.
मग त्या आईला आपलं लेकरू जीवनभर दारिद्र्यामध्ये आहे ही गोष्ट कशी सहन होईल? विचार चालू झाला, बुद्धी शांत थांबेना, परमेश्वरा करू तर काय करू? आणि भयंकर वेदना तिला होत होत्या. प्रसूतीच्या वेदनेला बाळांतपण म्हणतात आपल्या मराठीमध्ये. आणि बाळांतपणाचा अर्थच असा आहे, एक तर बाळ नाही तर अंत, म्हणून बाळांत, दोन्हीपैकी काहीतरी एक. आता डॉक्टर झाले, सुविधा झाल्या म्हणून पहिले जे फार अनर्थ व्हायचे, एक तर स्त्रीचा जीव जायचा ना तर लेकराचा तरी जीव जायचा, अशा ज्या घटना घडायच्या त्या आता कुठे थांबत थांबत आलेल्या आहेत. पण सांगू तुम्हाला, त्या स्त्रीच्या जीवाची घालमेल चालू झाली. देवा, प्रसूती थांबवणं स्त्रीच्या हातात नाहीये. क्षमा मागून बोलते, प्रसूतीच्या वेदना थांबवणं किंवा प्रसूती थांबवणं स्त्रीच्या हातात आहे का? ती गोष्ट स्त्रीच्या हातातच नाही. देवा, तब्बल एक प्रहर ही गोष्ट थांबवून ठेवायची आहे. प्रसूती थांबवायची एक प्रहर. आणि एका प्रहराची व्याख्या ऐका, तीन तासाचा एक प्रहर असतो. जिथे तीन सेकंदासाठी वेदना सहन होत नाहीत तिथे तीन तास प्रसूतीच्या वेदना सहन कशा करायच्या? पण आई होती ती, मला दरिद्री बाळ जन्माला घालायचं नाही, करू काय करू काय, विचारचक्र चालू झालं. आणि विश्वास बसणार नाही तुम्हाला दादा बाबा काका, पण माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवावा लागेल. शुभ काळामध्ये, पर्व काळामध्ये बाळ जन्माला यावं, तीन तास प्रसूती थांबावी, याच्यासाठी त्या प्रसूतीच्या वेदना सहन करणाऱ्या स्त्रीनं तब्बल तीन तास शिरसासन केलं. शिरसासन म्हणजे खाली डोकं वर पाय. कोणी जिला प्रसूतीच्या वेदना होत आहेत, जिचे नऊ महिने नऊ दिवस पूर्ण झालेले आहेत, अशा स्त्रीनं तीन तास शिरसासन केलं. ज्याची तब्येत चांगली आहे, जे रोज व्यायाम करतंय, ज्याला शुगर नाही, बीपी नाही, थायरॉइड नाही, जे रोज पळतंय रोडवरती पहाटेच्या वेळेला, त्यांना सुद्धा तीन तीन तास डोक्यावर थांबवून दाखवा. तीन तास डोक्यावर थांबणं हे सोपं नाहीये, आणि तीही गर्भवती स्त्रीनं, हा तर विनोदच नाही. पण त्या स्त्रीनं ते सहन केलं. काय वेदना झाल्या असतील तिला. ती म्हणायची, एक वेळेला मी मेले तरी चालल, पण मला या अशुभ काळामध्ये दरिद्री बाळाची आई व्हायचं नाही, बाळाला जन्म घालायचा नाही. खूप सहन केलं तिनं. तीन तासानंतर पर्वकाळ चालू झाला. पर्व काळावर बाळ जन्माला आलं आणि बाळ एवढं सुंदर आणि एवढं गोंडस, एवढं चतुर, त्याच्या चालण्यातून त्याचं चातुर्य लक्षात यायला लागलं. मुलगा एवढा चतुर झाला, एवढा विद्वान झाला, त्याला राज आश्रय मिळाला. राजाच्या प्राण बनल्यासारखा बनला तो. राज आश्रय मिळाल्यामुळे त्याची ख्याती झाली. आज त्या बाळाचं शरीर नाही, कारण ही फार पूर्वीची गोष्ट आहे. त्या बाळाचं शरीर आज नाही, पण बाळाचं नाव आजही जगामध्ये आहे. पुस्तकात त्याच्या कथा आहेत, यूट्यूबला त्याच्या कथा आहेत. बालपणी आजी नातवाला त्याच्या कथा सांगते. कधीतरी वडील सुद्धा लेकराला चातुर्याचं उदाहरण देतात, त्याचं नाव घेऊन सांगतात. त्या बाळाचं नाव आहे चतुर बिरबल. चतुर बिरबल सगळ्या जगाला माहिती आहे, पण बिरबला बिरबलाला चातुर्य मिळावं याच्यासाठी तीन तास शीर्षासन करणारी माय विसरून चालणार नाही. यालाच म्हणतात लेकुराचे हित. लेकराचं कल्याण व्हावं याच्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात जी घालते ना तिला माय म्हणतात. विठ्ठल विठ्ठल
विढाला विढाला विढाला
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विढाला
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
आई आपल्या लेकराचं हित पाहते. मग ती मनुष्य जातीतली माय असेल ती सुद्धा लेकराचं हित पाहणार. पशु योनीतली माय असू द्या ती लेकराचं हित पाहणार. देवदेवतांची माय असू द्या लेकराचंच हित पाहणार. समुद्राच्या काठावरती टिटवी पक्षीची पक्षिणी जी आहे तिची पिल्लं एका बेडकानं खाल्ली आणि ती पिल्लं खाऊन बेडूक समुद्रात जाऊन लपला. ती टिटवीचा जीव कासावीस होऊ लागला. ती टिटवी समुद्रावर घिरट्या घालते. शेवटी घिरट्या घालूनही बेडूक बाहेर येत नाही. त्या टिटवी पक्षीनं चोंचेत पाणी भरायचं आणि दूर नेऊन फेकायचं. चोंचेत पाणी भरायची, दूर नेऊन फेकायचे. कुठलं पाणी?
समुद्रातला.
झोपले नाही ना तुम्ही? समुद्रातलं पाणी चोंचेत भरायचे आणि दूर नेऊन टाकायचे. दादा, पृथ्वीवर सत्तर टक्के पाणी आहे, फक्त तीसच टक्के जमीन आहे. त्या समुद्रातलं पाणी उपस उपसते, दूर नेऊन टाकते. एका महात्म्यानं विचारलं, टिटवी ताई काय करते ग तू? तिनं सांगितलं, बाबा माझ्या पिलांना खाऊन बेडूक याच्यात लपलाय, मी त्याचा शोध घेते, बाहेर येत नाही तो. मग काय करते ताई तू? चोंचेत पाणी भरते बाबा, दूर नेऊन टाकते. काय करणार आहेस दूर नेऊन टाकून? बाबा समुद्र उपसून टाकन, त्याचा शोध घेईल आणि त्याला ठार करेन, तेव्हा शांत बसेल. मला सांगा, समुद्राच्या पाण्याची खोली, त्यात पाणी किती आहे अजून हे शोध लावणाऱ्याला कळालं नाही, शास्त्रज्ञांना कळालं नाही, संशोधकांना कळालं नाही. अरे चोवीस तास पाण्यात राहणाऱ्या माशाला सुद्धा कळालं नाही, ते आकाशात घिरट्या घालणाऱ्या टिटवीला काय करणार आहे किती पाणी त्याच्यामध्ये. पण पाण्याचा अंदाज नसताना सुद्धा पाणी उपसण्याची जिची तयारी ना तिला आई म्हणतात. विठ्ठल विठ्ठल
विढाला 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 विढाला
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विढाला विढाला विढाला.
लेकराचं कल्याण व्हावं याच्यासाठी मरण सुद्धा जी स्वीकारते तिला आई म्हणतात. माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या दादा. संन्यासाची मुलं म्हणून हिनवत होती, कोणी झोळीमध्ये शेण टाकत होतं, पण सहन करावं. सहनशीलता काय असते ना ते माझ्या माऊलीच्या चरित्रामध्ये कधीतरी पहा. आपण फक्त म्हणतो आम्ही खूप सहन केलं. कधी सुनेला सासूचा त्रास झाला तर सुनबाई म्हणते खूप सहन केलं. कधी मुलाला समाजाचा त्रास झाला तर मुलगा म्हणतो खूप सहन केलं. पण अजून सहनशीलता या शब्दाला न्याय माऊलींच्या चरित्रानं दिलेला तो अजून दुसऱ्या कुणाला देता आला नाही. सहनशीलता शब्द सुद्धा खरा त्या ठिकाणी सहनशील झाला माऊलीच्या चरित्रापासून. प्रचंड त्रास दिला, कोणीतरी आपल्याला टाकून बोलतंय, ही गोष्ट तुमच्या जीवनात कधी जर चुकून घडली असेल, कोणीतरी आपल्याला टाकून बोललंय, जीवाची लाही होते दादा, अंगामध्ये आग पडते आग, आणि असं वाटतंय ना की आपली शरीर आपलं जग, हे शब्दानं एवढा परिणाम होतोय. अग्नीमध्ये रॉकेल टाकावं मग तो अग्नी भडकतो, तसं शब्दरूपी अग्नी जेव्हा कानावर पडतो तेव्हा त्या आतला पोटातला अग्नी भडकला जातो आणि माणूस त्या ठिकाणी तडफडायला लागतो.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.